विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा एकीकडे थंडावल्या असतानाच दुसरीकडे उल्हासनगरमधील विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कल्याण पूर्व मतदारसंघात ठाकरे गटाचे उमेदवार धनंजय बोडारे यांच्या कार्यकर्त्यांच्या गाडीवर काही अज्ञात इसमांनी मध्यरात्री दगडफेक केली. यावेळी बोडारे यांची मुलगी धनश्री बोडारे सुद्धा एका गाडीत होती. रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.
रात्रीच्या गाड्या फिरतायत, त्यातून काय पैसे वाटप होत आहे अशा प्रकारचं फोन आल्यानंतर आमचे काय कार्यकर्ते, माझी मुलगी त्या ठिकाणी गेली धनश्री, ते त्या गाड्यांच्या मागे जात असताना पंचायत हॉल या ठिकाणी अचानक दहा ते बा पंधरा लोकांनी त्यांच्या गाडीवर घेराव घातला, त्यांनी गाडवली यांनी आणि मग गाडीवर ते लोखंडी दांडे, बॅट, हॉकी स्टिक, स्टंप यांनी हल्ला केला. तिथून हे गाडी फिरवली आणि तिथून निघाले. निघत असताना त्यांनी मागून दगड टाकला, एक मुलाला थोडासा लागला सुद्धा. जर तिथून वेळीच निघाले नसते तर कदाचित त्यांचा जीव सुद्धा गेला असता. त्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये देण्यासाठी आलो असता फक्त एकच नाव त्यांनी घेतलेले, बाकी अमोल सावंत, हैदर नाव देऊन सुद्धा पोलिसांनी घेतली नाही दखल. इतर जवळपास पंधरा ते आसपास असाच प्रकार या ठिकाणी वारंवार होईल. आजच्या रात्रीत काही होऊ शकतं, कारण मोकाट सुटलेले सुट सुटलेले गुन्हेगार या ठिकाणी फिरतायत. पोलीस सर्वसामान्य लोकांना नोटीस देत आहेत, त्यांच्यावर कारवाई करतायत, पण गुन्हेगारांना मोकाट सोडतायत. आज आणि उद्या रात्रीमध्ये या ठिकाणी काही अशा प्रकारची गुन्हेगार प्रवृत्ती मोकाट सुटल्यामुळे काही होऊ शकतं. अशा प्रवृत्तीकडून सर्वसामान्यांना किंवा आमच्या कार्यकर्त्यांना काय धोका झाल्यास त्यांना संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासनाची असेल, याची नोंद घ्यावी. कायद्याचं राज्य राहिले नाही, पुन्हा पुन्हा सिद्ध होते.
या घटनेमुळे कल्याण पूर्व मतदारसंघातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.